Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेल ही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या मी कोकणात आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या घराचं काम चालू आहे आणि आज आहे तीस तारीख. अरे यार, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे. सकाळी सकाळी फोन करायला पण बायकोला विसरलं, बायकोचा पण बर्थडे आहे. तर कारण काल खूप दमलेलो, तर रात्री झोपलो आणि आता अचानक आपले मेस्त्री पण आलेले आहेत. दोन दिवस नव्हते आणि आता वेल्डिंगचं काम चालू आहे आणि ते बोलतात कौलं पण लावायचे आहेत. पैरी शोधायला गेली आई, कारण माणसं इथे गावाला भेटत नाही पटापट, कारण त्याची कामं असतात, त्यांना आदल्या दिवशी तरी सांगायला लागतो. सो आपल्या आज लग्नाचा वाढदिवस पण आहे, माझ्या बायकोचा वाढदिवस पण आहे. आणि गेल्या टायमाला पण मी बाहेर होतो तेव्हा I think इंदोरला होतो आणि या टायमाला गावाला आहे. तर असो, तर आत्ता आंघोळ वगैरे झाले आणि जातो आता. काम चालू केलं आहे, म्हणजे फिनिशिंगचं काम बाकी आहे, वेल्डिंगचं ते काम चालू आहे. परत ते उद्या नाही येत असं बोलत होते, त्यामुळे आता पैरी बघायला गेली आई. बघू पैरी भेटतात का, नाहीतर आज पण रखडणार आहे का. बोलतात ना, नट नक्कीच्या लग्नाला विघ्न सतरा तासातली पद्धत झालेली आहे, कारण काम थोडं लांबणीवर चाललंय, माणसं नाही भेटत किंवा मेस्त्री वगैरे ते तिकडे कामं चालू असतात. मागे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज पण येतोय, कारण सकाळी सकाळी आपल्या मसाल्याची चक्की चालू झाली, त्याच्या बाजूलाच आपण राहतो त्याच्यामुळे. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण आपल्या घराचं कसं काम चाललंय ते. चला तर जाऊया आपल्या घराकडे.
तर इकडे आता काम चालू आहे, फिनिशिंग वर्क चालू आहे आता. त्याच्यानंतर मग कौलं वगैरे लावणार आहे. तर एक पट्टी बे बेंड ती चा चालत ना इथे इथे वरती हाय हाय, मी काल बघितलं होतं, एक बेंड वाटत होते. इथे इथे उभं ना यो. हा एक मधी वेल्डिंग मारले ना थंय बेंड वा. हा इथे हय हय मधी मधी इकडे जे वेल्डिंगचे स्पॉट मारलेत त्याला आता पेंटिंगचं काम चालू आहे, शेवटचं फायनल, कारण बाकी पट्ट्यांना अगोदरच पेंट केलेला होता. आता इकडे जे वेल्डिंगचे स्पॉट आहेत त्यांना टचअप केलं जातं आणि इकडे माणसं कौलं आणतात. ती नाही इली सचिनाची बायको,
ना. हा सारिका हा.
ती येतात दोघा जण तिकडनं कुंभारवाडीसून.
माणसांचा मोठा प्रॉब्लेम आहे गावाला, सकाळी सकाळी माणसं दुसरीकडे कामाला जातात त्याच्यामुळे. आणि काका पण आज कामाला गेला, कारण आपल्याला माहीत नव्हते येणार आहेत ते. तर आता जे फिनिशिंग काम आहे वेल्डिंगचं ते काम चालू आहे, पानपट्टी मारायची. संध्याकाळपर्यंत बहुतेक I think होईल कौलाला. आई आता चहा वगैरे घेऊन येते, कारण घाई झाली सगळी. आता पेंटिंगचं काम झालं की नंतर कौलं चढवायला घेणार आहेत. बघू दुपारनंतर पण होईल किंवा आत्ता पण होईल, बघू कसं होतंय, कारण कलर पण सुकला पाहिजे. तर चला तर आपण पण कौलं वगैरे आणायला लागूया. मारला तर बरोबर नाही दिसणार हे, आता उरले ना ते, ती सिमेंटचीच येतात ना, पण ती लावणार कशी?
हा. स्क्रूवर लागतात.
ती नंतर लावू शकतो ना.
हां.
ते इकडचे पण ही कट करणार ना ती.
होय तर या तर ते लाईनीत खरंच कट होणार.
हा तेच तेच. तिकडचा झाला, अण्णाचा झाला,
हा. नाही अजून अं, काहीतरी दहा एक होत अजून तिकडे बनवले, तीन बनवले फक्त.
समोरचे
हां. बरं. हां.
सगळ्या नाना उन्हात कामावर गेलो. <laughs>
हा, उद्या आमका जावचा पोखर बावर उद्या तो.
तर आई आता चहा वगैरे घेऊन आली. खायला काय आणलं? बिस्किट.
कांदे तेव्हा काय हा आता कधी करणार म्हणून बोल हे केलेला असा तर जमणार.
ते आता कुठे करणार, आता कुठे करणार?
किती जण?
ए चौघे जण.
हो. माहीत असं तर मी आंबोळींचं करणार होते, पण माहीत नाही काय.
हे आता काय नंतर
हो.
ते पुढे सारखं होत ते पट्टी आहे, पायाक लागले
हं. हे ना कसं थांब थांब पुढं
तर कॅन उचल जा.
थांब.
तांबयो नाही आणलं,
आणलंय सकाळ सकाळी आठच
ती बैली दोघां. चला पटकन. काय कधी पण मग माणसं येणार तेव्हा फोन करणार ना. <laughs> कशा
आता फोन गेले.
आमका चालता,
कामाच्या आमका पण केव्हा पण समजला.
<laughs> आमका चालता.
या बाबू तुका पाणी आणलंय, गरम नाही आणलं, या आणलं.
अर्धे पैसे कोण अर्धे चाला.
<laughs>
अर्धे कप
आम्ही अं, न- घेणार पण नाही सो.
मिस्त्री चाय घेवा चाय. तो काय गेलो हा?
वागळ मिळाला तो म्हणता खाली या, त्याका म्हणता कधी जाऊ बोलू,
फोन लावला होता.
पावडर मारू खाली असा, हो वर असा.
फोन कोणी लावला होता तू?
बाबी भेटलो वाटे का त्याच्यावर त्या यांच्याकडे जाय होते ना, तर बाबींवर लावला फोन लिखीचा. आज नाश्ता पण नाही पोरा,
अचानक नाश्ता काय बनवणार. <laughs>
आता दिसता ह्या आणलाय बिस्किटचं पुढे.
तर आता अजून दोन पैरी आलीत, पाच जण झाले.
अरे हानू घरतून थांब मग, घरतून हाणताय, थांब हाणताय, जावत जा.
पानपट्टी आपल्याला मारायची आहे, त्याच्यामुळे सगळे जे पुढचे वासे आहेत ते लेवलमध्ये कट करायचं काम चालू आहे. त्यांना कौलं लावायला सुरुवात केलेली आहे, इकडे लावून झाले, कारण मी पण काम करतोय त्यामुळे शूट करायला भेटत नाही. इकडे आता चालू केलं कौलं लावायला. हा एवढा भाग झाला आता, माणसं इकडून आणतायत. काय नाही हा, थांब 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 येईल.
ठीक आहे ठीक आहे.
तर आता समोरचा भाग झाला आहे बहुतेक, या इकडे त्या साईडचा चालू आहे, इकडे जोरदार काम चाललंय, थोडं भारीच पडलं मला. आता हा एक भाग राहिलाय, समोरचा भाग पूर्ण झालाय आणि हा एक भाग राहिलाय मित्र. तर मंडळी आता पाहू शकता इकडे पुढची कौलं लावून झाली आहेत. इकडे पाहू शकता आता कसा लुक आलाय मस्तपैकी छान असा. या इकडे लावून झाली, त्या साईडला पण लावून झाली, या साईडला पण लावून झालीत. एक बाजू राहिलेली आता पाहू शकता इकडे ही ही साईड राहिली आहे मागची साईड. आणि वाशे वगैरे लावायचे अजून, सॉरी वाशे नाही कोणे, कोण्यांचा मेन इश्यू आहे, कारण कोणे जे आहे होते ते पहिले जुने त्याला सिमेंट लावलेलं आहे, ते मला वाटतं कमी पडतील कोणे. कोण्यांचाच मेन इश्यू आहे, कारण कोणे जुने कुठे भेटत नाही, नवीन कोण्यांचा रेट पण खूप जास्त आहे, त्यामुळे बघू तरी पण चाळीस चाळीस एक नवीन आणायला लागतील. आता ही साईड राहिली फक्त बघा, पाचची किचन रूमची साईड राहिली. तर आता सगळी माणसं आणि मिस्त्री वगैरे जेवायला गेलेत, वाजलाय एक, आणि माणसं पण कारण सकाळी उशिरा समजल्यामुळे लेट आली, त्याच्यामुळे कौलं ऑलमोस्ट पुरतील बघू, अजून बरीच कौलं बाकी आहेत, कारण खराब जास्त निघाली तरी पण बाहेरून आणलेली होती त्यामुळे, नाहीतर आपल्याच कौलावर जा <clears throat> पुरली नसती, थोडी साईज पण वाढल्यामुळे. तर आता एवढा भाग राहिलेला आहे कौलं लावायचा, नंतर मग कोणे वगैरे कॉर्नर वगैरे लावायचे असतं ते हळूहळू ते मिस्त्री लोकं करतील. सो चला आता आपण पण जेवायला जाऊया. आई वगैरे गेली आहे घरी जेवण बनवायला, कारण अचानक आल्यामुळे जेवण वगैरे बनवलं नव्हतं. सो चला आता भेटू संध्याकाळी. मला शूट करायला भेटत नाही कारण मी पण काम करायला लागलो त्याच्यामुळे, कारण प्रॉपर तुम्हाला असं दाखवता येत नाही कसं काय काम करतायत ते. सो जसं पण शक्य होतं तसं मी मध्ये मध्ये शूट करतोय. चला तर जाऊया मंडळी. पुन्हा एकदा आता आलो आहे. आता दोन वीस झालेत, अडीच वाजता येतील आता माणसं. गाडी थोडा उशीर झाला त्यामुळे आता जेवायला गेलेले. सो मी आलो आता, आता मागचं काम करायचं आहे बस. कोण्यानं कसं आलं आहे, सिमेंट मारलेलं होतं ना पहिलं, त्याच्यामुळे ते सिमेंट निघता निघता निघत नाही, त्यामुळे इकडे पाहू शकता हे असे कोणे हे सिमेंट लावलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर सांध्यावर सांधा जुळत नाही, पाणी जाईल त्याच्यामुळे. तिकडे थोडे आहेत त्या साईडला.
इकडे आपलं जुनं लाकडी सामान पडलंय, ते जाळून ठेवलं, त्याला पण कोण करायचं आहे, हे काढून टाकायचं सामान, त्याच्यामुळे थोडेफार आपल्याला पैसे भेटतील कामासाठी. कारण हे आता आपण काही यूज करणार नाही, असंच ठेवून पण खराब होईल. तर तो माणूस एक येऊन गेला, त्याला परत कॉल करून बोलवायचं. आता इकडे हे कोणी आहेत एवढे, हे साठ काहीतरी आहेत, अजून बघू शंभर एक कोणी तरी लागतील, बघू अजून किती आणायला लागतील. या इकडेही कौलं आहेत, कौलं बऱ्यापैकी आहेत. हा इकडचाच भाग राहिला फक्त, हा पूर्ण झाला इकडं, या साईडचा राहिला, तिकडे काडाप्पा लावायचा राहिला. तो आता नंतर लावताना थोडा प्रॉब्लेमच आहे, कारण कसा नंतर काडाप्पा एकदम जड असतो, तो चढवायला प्रॉब्लेम आहे. बघू टाकी ठेवायचं म्हणून काडाप्पा लावायचा आहे. तर मिस्त्री बोलत होते काडाप्पा टाक, पाणी चढणार नसेल तर टाकी लावून काय फायदा नाही, नाही तर पंप लावायला लागेल. बघू कसं होतं, नाही तर मग त्यांनीच छप्पर आताच वाढवलं असतं तर बरं झालं असतं असं आता मला वाटायला लागलं. <laughs> बघू कसं होतं, कारण ते एकदम सरळ राहणार आहे ना, त्यामुळे सांध्यातून पाणी जाऊ शकतं. थोड्या आतमधील आधी कट करून घालायला पाहिजे काडाप्पा. बघूया राजा कसा करतोय. आज जायचं होतं दुपारी हार्डवेअरमध्ये, पण आज जायला भेटणार नाही, आज काम पूर्ण करणार आहे. तर बघू आता येतील, बघत राहा व्हिडिओ पुढे. अरे इकडे आता अर्धी लावून झालीत पूर्ण, आणि वरची साईड आता शिल्लक राहिले, या साईडला चालू आहे अजून.
लागते हो.
ऊन येतोय तिकडनं, त्यामुळे सरळ दिसत नाही. तर ही अर्धी बाजू राहिली फक्त, अजून भरपूर आहे बा. हात ना कौला हात ना.
हम्म. हो.
<laughs> तिकडे अजून वरचा वरचा भाग पूर्ण तिकडेच जास्त लागले
तिकडे जाऊन फोन
या ना. तर हा भाग आता राहिला फक्त. चला कौलं देव द्यायला जाऊया. थोडा थोडा वेळ भेटतो तसा शूट करतोय मी. या खोली येतात ना ती
हम्म.
तिकडे आज भरपूर नाही लागतील ना ती.
हो, इथे लागतो.
ही राहिली का अजून चाय घेऊन नाही. इकडे एवढ्या भागाला शर्ट पडले आहेत कौलं, हा एवढा भाग राहिला फक्त.
आवाज येतोय थोडी. आता कौलं शॉर्ट पडलेत, म्हणजे अजून शंभर दीडशे कौलं अजून लागतील. तर आता इकडे फिनिशिंग करायला घेतलंय. कॉर्नर जे असतात ते कॉर्नर फिनिशिंग करतोय मशीनने, म्हणजे जे कट करून लावायला लागतात ना ते कॉर्नर आता कट करून लावतोय. आणि थोडी तीन चार लाईनी आपल्याला कमी पडली कौलं, अजून दीडशे दोनशे कौलं लागतील. ते आईने आता बाजूला बघायला गेले. तर अशा प्रकारे त्याचा पुढचा भाग दिसतो. ग्राइंडरचा आवाज येतोय, त्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तर बघू, आत्ता वाजले सव्वा पाच, सहा वाजेपर्यंत I think झालं तर होईल, नाहीतर मग कोणे वगैरे अजून लावायचे आहेत ते I think उद्याचा दिवस जाईल वाटतं. बघू कसं होतंय. कौलं शॉर्ट पडली. <laughs> असंच असतं घराचं काम केलं की काय ना काय शॉर्ट पडतं आणि कामाला विलंब होतो. चला बघूया कसं काय होतं, फेसिंग करायचं आपलं. तर मित्रांनो या साईडची थोडी बाजू मोठी असल्यामुळे या इकडे जास्त कौलं लागली आणि वरचा भाग थोडा राहिला आता. इकडे पण फिनिशिंगचं काम चालू आहे, कॉर्नर मारतात आता. आणि या वरच्या तीन चार पट्ट्या राहिल्यात, ते आता आणतात कौलं. हा इकडचा भाग थोडा जास्त रुंद आहे, मागचा भाग. इकडे कसा किचन दोन रूम, त्यामुळे इकडे जास्त भाग आहे मोठा. तर मंडळी पाहू शकता आता पूर्ण कौलं लावून झाली आहेत चारी बाजूने. फक्त आता कोणे लावायचे आहेत, कारण आत्ता वाजलेत साडेसहा आणि मेस्त्री वगैरे पैरी वगैरे आता गेली आहेत. तर आजच्या दिवसामध्ये जे वेल्डिंगचं काम बाकी होतं आणि जे कौलं लावायचे ते कौलं लावून झालेत. कोणे लावायचे आहेत अजून, म्हणजे कोणे शॉर्ट पडणार आहे, त्याच्यामुळे कोणे नवीन थोडे आणायला लागतील. तर आता सगळे घरी गेलेत आणि माझा अवतार असा झालेला आहे. <laughs> हो ना.
पिंकीचा. हम्म.
तर अशा प्रकारे एकदाच छप्पर पूर्ण झालेलं आहे.
नाही कोण आहे म्हणताय म्हणते पिंकीचा.
<laughs> जे मेन काम असतं छप्पर ते झालेलं आहे. आता बाकीचं काम हळूहळू आपलं चालत राहील. तरी पण अजून एक दोन महिने जातील पूर्ण घरी राहायला येण्या येण्यासाठी. तर आजच्या दिवसामध्ये तुम्हाला जसं मला दाखवताना शक्य झालं तसं तुम्हाला कसं काम चालतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण मी कौला द्यायला राहिलेलो, त्याच्यामुळे मला तसं एकदम शूट करता आलं नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.